नमस्कार मित्रांनो, आपण राधानगरी डॅमवरती आहोत आणि जे आपण स्वयंचलित दरवाजे जे आहेत राधानगरी डॅमचे, ते 7 स्वयंचलित दरवाजे आहेत आणि आपण हा लाईव्ह व्हिडिओ बनवत आहोत. तर धरणाचे गेट कसे पडतात तर ते तुमच्यासमोर हा नजारा आहे. ज्यावेळी पाण्याचा दाब त्या दरवाजांच्यावर पडला जातो त्यावेळी त्या गेटवरती प्रेशर होतो पाण्याचा आणि त्या प्रेशरमुळे दरवाजे ओपन होतात, म्हणजे दरवाजे खाली पडले जातात आणि पाणी, आता हा गेट पडत आहे, तुम्ही पाहत असाल तर हा गेट ओपन झालेला आहे. ओके, म्हणजे आता या 7 स्वयंचलित दरवाजापैकी 2 दरवाजे सध्या आता ओपन आहेत आणि पाण्याचा प्रेशर तुम्हाला मित्रांनो जाणवतोय. ज्यावेळी पाऊस भरपूर धरणाच्या वरच्या भागामध्ये ज्यावेळी भरपूर प्रमाणात पाऊस लागतो त्यावेळी हे दरवाजे ओपन होतात. यामध्ये पाहत असाल तर धरणाचे जवळजवळ 4 डोअर ओपन झालेले आहेत. तर ते डोअर ओपन होतो म्हणजे त्या पाण्याच्या प्रेशरमुळे ते डोअर ओपन होतात. तर असं हे आपलं शाहू महाराजांच्या कृपेनं बांधलेलं धरण आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची पाण्याची वाहिनी म्हणतो आपण, असं पाण्याचा स्रोत. तर हे असं हे राधानगरी डॅम. लवकरच भेटू अशाच एका आडवाटेवरील प्रवासामध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.